Buldhana Lok Sabha मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून लढणारे रविकांत तुपकर यांना आता शेतकरी संघटनेचा पूर्ण पाठिंबा मिळाला आहे. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाडे यांनी या संदर्भात आज बुलढाण्यात पत्रकार परिषद आयोजित केली. या परिषदेत ललित बहाडे यांनी रविकांत तुपकर यांना 10 मुद्द्यांवर पाठिंबा जाहीर केला. या घोषणेचे स्वागत करत रविकांत तुपकर यांनी म्हटले की या पाठिंब्यामुळे त्यांची राजकीय बळकटी झाली आहे. शेतकरी संघटनेच्या या निर्णयामुळे तुपकर यांना जनतेचाही मोठा पाठिंबा मिळत असल्याची चर्चा घंटाळ्यात आहे. राजकीय पक्षांकडूनही त्यांना समर्थन दिले जात आहे. ललित बहाडे म्हणाले, शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यामुळे रविकांत तुपकर यांच्या हाताला अधिक बळ मिळाले आहे. त्यांच्या 10 मुद्द्यांवर आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
Buldhana लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा देते आहे आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील. जे काही त्यांनी शरद जोशींच्या विचारावर ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही, पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो. ते त्यांना विचारायला लागेल, तुम्हाला मला विचारून काय करणार?
असाच पाठिंबा असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहोत.
बिल्ला आहे त्यांना स्वाभिमान. त्यांनी सामंजस्य करार केला ते करू.
रविकांत तुपकर यांनीही या पाठिंब्याचे स्वागत करत म्हटले, हा पाठिंबा मला अधिक ताकद देणारा ठरेल. शेतकरी व बहुजन घटकांचा मला मिळालेला हा पाठिंबा महत्त्वाचा आहे. Buldhana जिल्ह्यात रविकांत तुपकर यांच्या उमेदवारीला आता शेतकरी संघटना, राजकीय पक्ष यांचा पाठिंबा मिळाला असल्याने त्यांच्या विजयाच्या शक्यता वाढल्या आहेत. या निवडणुकीत बहुजन घटकांच्या मुख्य भूमिका असल्याने तुपकर यांना मिळणारा हा पाठिंबा महत्त्वाचा ठरू शकतो.
Buldhana लोकसभा मतदारसंघातनं मी स्वतंत्रपणानं निवडणुकीला सामोरं जातो आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे आणि ही निवडणूक जनता विरुद्ध नेते म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. एका बाजूला दारू मटण ढाब्यावर पार्ट्या देणारे नेते आणि दुसऱ्या बाजूला चटणी भाकर खाऊन आम्ही लढणारे साधे कार्यकर्ते अशी निवडणूक होणार आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. आज स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विचारानं ही चळवळ पुढे नेण्याचा एक विचार या ठिकाणी मांडला गेला आणि शेतकरी संघटनेनं मला या Buldhana लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेच्या राज्य पातळीवर आणि Buldhana जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी संघटनेची ताकद माझ्या पाठीशी उभं राहिल्यामुळे विजयाचा मार्ग माझा सुकर झालेला आहे, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तो करार नाही, कॉमन मिनिमम प्रोग्रामवरचं हा आमच्या दोघांचं एकमत आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे काही विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत होऊन तुम्ही चळवळीचं काम पुढे न्या अशा काही गोष्टी त्यांनी ठेवल्या आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर पुढे जाण्याचा असा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याला काही सामंजस्य करार म्हणत नाही, त्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवर झालेलं एकमत म्हणतात. हा विचारधारा काय, आमच्या सगळी विचारधारा स्वर्गीय शरद जोशींचीच आहे. आमची शेतकरी चळवळीची एकच विचारधारा आहे, शेतकऱ्यांचं कल्याण करणे ही आमची विचारधारा आहे.
तुम्हाला गारोडी.
खासदार प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे नेते एका बाजूला आणि आम्ही गावगाड्यातले सामान्य माणसं एका बाजूला. विजय आमचा आहे. रविकांत तुपकरचं जर काही खरं नाही तर तुम्ही 10-10, 15-15 मिनिटं माझ्यावर भाषण करता, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना buldhana जिल्ह्यात तळ ठोकून राहावं लागतं, याच्यातच आमचा विजय आहे. आणि मला जर ते गारुडी म्हणत असतील तर खरे गारुडी कोण आहे? प्रतापराव जाधव हे महागारुडी आहेत आणि buldhana जिल्ह्यातला जनतेला 15 वर्ष त्यांनी विकासाची स्वप्न दाखवून जनतेला झुलवलेलं आहे. मी हे आणतो, मी ते करतो, अमुक करतो, ढमुक करतो, अशा पद्धतीनं महागारुडीपणा त्यांनी केलेला आहे प्रतापराव जाधवांना. हा 15 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. तुमचीच तंबाखू, तुमचाच चुना आणि मला फुकटात निवडून आणा, याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. मी आजच्या संध्याकाळच्या सभेत त्यांना सविस्तर उत्तर देणार.